करमाळा शहरातील प्रसिद्ध असलेल्या सात विहिरीत एक जण बेपत्ता झाला असल्याची माहिती समोर आली आहे. याचा शोध सुरू असून अद्यापही तो हाती लागला नाही. करमाळा शहरातील सातविहीर ही प्रसिद्ध आहे. या सातविहिरीमध्ये काल रात्री दहा वाजताच्या सुमारास एकाने उडी टाकली आहे असे समजत आहे. आनंद मोहन चताते असे त्याचे नाव असल्याचे समजत आहे. शिवगंगा प्रभात पार्किंग नई जिंदगी सोलापूर, वय सव्वीस वर्ष असे त्याचे नाव असल्याचे समजत आहे. तो करमाळा येथील नातेवाईकांच्या एका अ, कार्यक्रमासाठी आला होता. दरम्यान त्याने सातविहीर येथे जाऊन आपल्या भावाला मोबाईलवरती आत्महत्या करत असल्याची माहिती दिली. त्यानंतर त्याने विहिरीत उडी टाकली असल्याचे सांगितले जात आहे. याचा तपास करमाळा पोलीस करत आहेत. या घट माहि घटनेची माहिती समजताच करमाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब वाडगे यांनी घटनास्थळी भेट दिली. संबंधित व्यक्तीचा शोध घेण्यासाठी करमाळा शहरातील नागरिकांनीही गर्दी केली होती. मात्र अद्यापही तो मिळालेला नाही. या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी करमाळा शहरातील नागरिकांनी वेगवेगळे प्रयत्न केले आहेत. आतमध्ये दावे टाकून त्याचा शोध घेण्यात आला, मात्र अजूनही तो व्यक्ती मिळालेला नाही. या घटनेची माहिती संपूर्ण शहरात पसरलेली असून यामुळे उत्सुकता लागलेली आहे. या व्यक्तीचा अजूनही तपास सुरू आहे.